कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या वाढदिवसानिमित्त राधानगरी तालुक्यातील सिरसे येथील तानाजी पाटील युवा मंच आणि आबिटकर प्रेमी यांच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिरात सिरसे परिसरातील रुग्णांनी भाग घेतला. कोल्हापूर येथील गंगाप्रकाश हॉस्पिटलच्या वतीनं रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. महात्मा फुले आरोग्य योजना याशिवाय शासनाच्या विविध आरोग्य योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. सिरसे येथील स्टेट बँकेच्या ग्राहक सेवा केंद्रातर्फे जनसमृद्धी अभियानाच्या अंतर्गत खातं आणि इतर माहिती सातापा चौगले, विजय पाटील यांनी दिली. यावेळी डोंगरी विकास महामंडळाचे सदस्य तानाजी पाटील, गंगाप्रकाश हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश कवडे, वसंतराव कुलकर्णी, तुषार पाटील, प्रकाश आबिटकर यांचे संपर्क प्रमुख नंदकुमार निर्मळे, सुरेश पाटील, युवराज पाटील, विविध संस्थांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आरोग्यमंत्री माननीय श्री प्रकाशराव आबिटकर यांच्या अ, वाढदिवसानिमित्त आज आम्ही सिरसे गावामध्ये अ, गंगाप्रकाश हॉस्पिटल व प्रकाश आबिटकर प्रेमी व तानाजी पाटील युवा मंच सिरसे यांच्या वतीने आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिराचा फायदा आज या गावातील सर्व अ, महिला बंध महिलांना व बंधू या गावातील सर्व लोकांना झालेला आहे. आणि ही आम्ही सेवा सतत सातत्य या सेवेत आम्ही सातत्य ठेवणार आहे. आणि या कामी या अ, गंगाप्रकाश हॉस्पिटलचे सर्वेसर्वा प्र प्रकाश कव कवडे पाटील आणि त्यांचा स्टाफ यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. आणि इथून पुढं प्रकाश आबिटकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्यासाठी जे जे काही कार्यक्रम राबविले जाणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही सिरसे गावातील आबिटकर प्रेमी हे सातत्याने त्यांच्या पाठीशी राहून त्यांचे जे काही उपक्रम असतील ते आम्ही अ, जनतेसाठी राबवत आहोत.